कोपरगाव शहरात महायुतीचा महाविजय युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतेशबाजी पेडे भरवत ढोल ताशांच्या गजरात घोषणांनी आनंदोत्सव साजरा केला आहे यावेळी बोलताना विवेक कोल्हे यांनी भाजपा महायुतीचे ऐतिहासिक विजयाचे क्षण आनंद देणारे आहे देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा राज्यातील खंबीर नेतृत्व देवेंद्र फडणवीस प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा हा करिश्मा आहे कोल्हे कुटुंबाने घेतलेल्या भूमिकेमुळे मोठे मताधिक्य देऊन महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांचा विजय घडून आणण्यात सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले याचा अभिमान आहे कोल्हे कुटुंबाने वरिष्ठ नेतृत्वांच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांना केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी युती धर्म सिद्ध केला कोपरगाव मतदारसंघात ऐतिहासिक विजय मिळवला या युती धर्माचा आदर्श राज्यभर घेतला जाईल असा विश्वास व्यक्त करत सर्व महायुतीचे उमेदवारांचे अभिनंदन केले आहे यावेळी भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस च्या मध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये मायुतीचा अधिकृत उमेदवार मी सामोरे गेलो या निवडणुकीमध्ये सर्व जनतेनी मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला जे काही काम या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो यो मंजूर करून आणले त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला तसेच माहितीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा त्यांचा त्यांच्या पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला तसेच माहितीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी साहेब असतील राजेजी पर्जने असतील रमिकांका बोरावके असतील याने देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का विजय मला या ठिकाणी मिळाला मी सर्वांचे महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो मंत्रांचे मनापासून आभार मानतो आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं आहे आणि यापेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे त्या पदचं काम करायचं माझा प्रयत्न असेल या, या मताचा जे विक्रम आहे नेमकं काय कसं वाटतं तुम्हाला मताधिकी प्रचंड प्रमाणात आहे राज्यात आज टॉप लेवलला वाटतंय तुम्ही आता ते टॉप लेवलला आहे का नाही ते कळेल आता सगळ्या हा टॉप पहिलं पाचमध्ये निश्चितपरीने असेल त्याच्यामुळे निश्चितपणे एवढं मताधिकी आल्यानंतर जास्तीचं काम करावं लागेल म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच पण पूर्ण मताधिक्य मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल त्याचा प्रयत्न मला निश्चितपणे काळामध्ये करावा लागेल दादा विजयाचा काय फॅक्टर लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला की विकास कामांचा कोणता मुद्दा महत्वाचा वाटतो ला लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाला विकास कामांचाही फायदा झाला या सगळ्याच गोष्टी जुळून आल्या महायुतीमध्ये उमेदवार असताना सगळे मागच्या काळामधले उमेदवार होते सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं निश्चितपणाने तो फायदा मला झाला महायुतीच आता सरकार स्थापन होणार आहे आजी दादांनी शब्द दिला होता तर मताधिक्य वाढलं तर तुम्हाला राज्याची मोठी जबाबदारी दिली जाईल आता जबाबदारी मिळेल का मताधिक्य वाढलं तर चांगल्या प्रकारचं निधी उपलब्ध केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं जबाबदारी काय द्यायची तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय जबाबदारी दिली निश्चितपणे ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करू